लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या भागामध्ये काव्य आणि पार्थ निघालेले असतात घरी जाण्यासाठी. तर काव्या आरशात बघत असते तिचं हळदी कुंकू. तेव्हा काव्या पार्थला विचारत असते आणि पार्थ पण काव्याला सांगत असतो. पार्थ म्हणते, खरंच देशमुख युनिव्हर्स हे खरं आहे का? हे योगायोग आहे का? दरड कोसळणं, आपण त्या दादांच्या घरी जाणं, ते आपल्याला वाटेत मिळणं, आपण त्यांच्या घरी मुक्कामी राहणं, त्यांनी मला बहीण म्हणून मान मानणं, हे सगळं तुम्ही मानतात का? तेव्हा पार्थ म्हणतो असू शकतं. तर जाता जाता त्यांना वाटेमध्ये एक ताई दिसतात आणि मग त्या नंदिनीच्या आनंद निवासमध्ये काम करणारे असतात. तर त्यांची मदत करण्यासाठी ते उतरतात. इकडं काव्या इकडं नंदिनी निघालेली असते. तेव्हा जीवा म्हणतो, मी पण नंदिनी तुझ्यासोबत येणार आहे, तुला मी एकटीला जाऊ देणार नाही, मला तुझी काळजी वाटते आणि मागच्या वेळी बघितलं ना कसं झालं होतं, तू कुठे जाणार आहे हे तरी सांग, कुठे चालली आहेस? जीवा म्हणतो, तुला एकटीला मी जाऊ देणार नाही, कारण की काही झालं तर कोण जबाबदार राहील? नंदिनी म्हणते, मी स्वतः माझं मॅनेज करू शकते, मला तुम्हाला या सगळ्यामध्ये ओढायचं नाही, मी स्वतः मी माझी काळजी घेईल, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, असं सांगून नंदिनी निघून जाते. तर इकडे काव्या त्यांची मदत करायला उतरतात आणि ती त्या ताईंची मदत करतात. त्या ताईंच्या वहिनी असतात, त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन पोचतात. हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करतात. तर मग त्या खूप घाबरलेल्या असतात. त्या तर काव्या बोलते की काळजी करू नका, त्यांना काहीही होणार नाही. इकडे नंदिनी मात्र दीपकला भेटायला आलेली असते जेलमध्ये. तर दीपकला ती म्हणते की माझी मदत करायची आहे. तेव्हा दीपक म्हणतो, मला माहिती आहे तुला माझी काय मदत हवी आहे. तर इकडे काव्या म्हणत असते की डॉक्टर तुम्ही असं कसं बोलू शकता? जेव्हा डॉक्टर सांगतात की बाळाच्या मानेभोवती नाळाचे वेढे आहे, इथून पेशंटला हलवावं लागेल, तेव्हा काव्या खूप चिडते. त्या ताई डॉक्टरांच्या पाया पडतात, म्हणतात की काही करा पण आमच्या पेशंटवर इलाज करा. तेव्हा काव्या म्हणतात की असं कसं तुम्ही डॉक्टर असं सांगू शकतात की तुमच्या इथे डॉक्टर ॲव्हेलेबल नाही आहे, डॉक्टर सुट्टीवर गेले आहे, तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट करा, दुसरे डॉक्टर बोलावून घ्या. तेव्हा डॉक्टर म्हणतात असं नाही, तुम्हाला पेशंट हलवावं लागेल, कारण की तुम्ही बोलण्यात वेळ वाया घालू नका, तुमचं पेशंट पटकन इथून घेऊन जा, कारण की आमच्या इथे पेशंटला उपचार करण्यासाठी डॉक्टर्स उपलब्ध नाही आहे. तेव्हा काव्या म्हणते, असं कसं तुम्ही बोलू शकतात, तुमच्यावर आम्ही एवढा विश्वास ठेवतात, पेशंट आम्ही इथे घेऊन आलो आहे म्हणजे तुम्हाला त्यांच्यावर उपचार करायलाच हवेत. तेव्हा काव्या म्हणते तेव्हा काव्या म्हणते तुम्ही बोलून मोकळं झालात, पण ती जे पेशंट आहे ती एक आई होणार आहे, एका बाळाचा जन्म होणार आहे आणि तुम्हीच डायरेक्ट नाही म्हणून सांगता आहात आमचं पेशंट वेदनेमध्ये आहे, त्याला किती वेदना होत असतात ह्याचा तुम्ही विचार क का करत नाही डॉक्टर? तुम्ही एक पेशंटची जबाबदारी आम्ही तुमच्या तुम्हाला देव मानतो, तुमच्याकडे विश्वासाने येतो आणि तुम्ही असं हलगर्जीपणा कसा दाखवू शकतात? आम्ही जर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पेशंटला शिफ्ट करायला गेलो तर त्याच्या जीवाला धोका आहे, बाळाच्या जीवाला धोका आहे, त्या आईच्या जीवाला धोका आहे आणि तुम्ही सांगतात की तुमचं पेशंट हलवा, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करा. तुमच्याकडे दुसऱ्या हॉस्पिटलचे कॉन्टॅक्ट असतील ना, तुम्ही त्यांना बोलावून घ्या, त्यांची मदत घ्या. असं तुम्ही डायरेक्ट कसं सांगू शकतात? काय उपचार केले तुम्ही पेशंटवरती आणि डायरेक्ट तुम्ही. काव्या खूप चिडलेली असते आणि काव्या डॉक्टरांना खूप सांगते, तुम्ही ज्यावेळेस डॉक्टर होतात त्यावेळेस तुम्ही शपथ घेतात, ती शपथ कशासाठी? काय नुसती शपथ घेतात का? पण ते शब्द तुम्ही पाळत नाही, ते शब्द तुम्ही दिलेले असतात ते तुम्हाला पाळता येत नाही का? तुम्ही असं कसं करू शकतात? असं काव्या त्यांना ओढून म्हणते, आम्हाला आमच्या पेशंटवर उपचार हवे आहेत आणि तुम्हाला ते करायलाच हवे. तुम्ही काही करा, प्रयत्न करा, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट करा, त्या डॉक्टरांना बोलावून घ्या, पण त्या पेशंटवर प्रयत्न तर करायला हवे ना. तुम्ही प्रयत्न काहीच नाही आणि डायरेक्ट आम्हाला सांगायला आलात की तुमचं पेशंट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवा, असं तुम्ही डायरेक्ट कसं सांगू शकतात? हे तुम्ही एक एक स्त्री आहेत, एक स्त्रीची तुम्ही तकलीफ सहन करू तुम्ही तुम्ही समजू शकता ना. तेव्हा पार्थ काव्याकडे बघतच असतो. खरंच काव्या किती छानपणे डॉक्टरांना समजून सांगते, त्याला कौतुक वाटतं. आणि मग तेव्हा डॉक्टर काव्याचं बोलणं ऐकून त्यांना खरंच जाणीव होते, एक माणुसकी म्हणून, एक स्त्री म्हणून. आणि मग का त्या डॉक्टर म्हणतात, आतमध्ये जातात, डॉक्टर काव्याकडे बघतच असतात. पण त्या जेव्हा डॉ दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये फोन करतात आणि डॉक्टर अवेलेबल होतात तेव्हा त्या परत सांगायला येतात की डॉक्टर अवेलेबल झालेले आहे, तर आम्ही आता तुमच्या पेशंटवर उपचार करण्यासाठी. तेव्हा काव्या म्हणते, हे तुम्हाला करायलाच हवं, आम्ही तुम्ही काही करा, कुठूनही डॉक्टर शोधून आणा, पण आम्ही पेशंट इथून घेऊन जाणार नाही, असं काव्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तेव्हा पार्थ म्हणतो काव्याला, खरंच तुम्ही हे करून खरंच खूप ग्रेट आहात आणि I S जेव्हा तु मला वाटत होतं तुम्ही I S फक्त अभ्यास करत आहात, पण खरंच जेन्युअनली तुम्ही खूप हुशार आहात. तुम्ही एकदम छानपणे ही परिस्थिती हाताळलेली आहे आणि खरंच तुम्ही जेव्हा I S व्हाल तेव्हा तुम्ही जबाबदारीने तुम्ही एक नागरिक म्हणून तुमचं कर्तव्य पार पाडाल, हे मी मला आत्ता कळालेलं आहे तुमच्याकडं बघून. तुम्ही ज्या रीतीने डॉक्टरांना समजून सांगितलं आणि खरंच तुम्ही एक I S ज्यावेळेस व्हाल त्यावेळेस तुमची एक चांगला नागरिक म्हणून खरंच व्यवस्थित काम कराल असं मला वाटतं. तेव्हा काव्या म्हणते की आता मात्र तुम्ही माझं कौतुक करत आहात की मला टोमणे देतात? तेव्हा पार्थ म्हणतो की नाही काव्या, खरोखर मी मनापासून तुमचं कौतुक करत आहे. आणि मग तेव्हा काव्या म्हणते, ताई तुम्ही परत आमचे आता असे हात जोडून आमचे आभार मानू नका खरंच. आणि मग ते त्यांचे मिस्टर कुठे आहे असं काव्य विचारते. तितक्यात तिथे ते तिचा भाऊ आलेला असतो ताईंचा सँडी, तर तो पार्थला नमस्कार करतो. पण तो तेव्हा ओळखतो की हे का नंदिनीचे नातेवाईक आहे. ज्या नंदिनीला मी तिच्याच लग्नातून दीपकच्या मदतीने किडनॅप केले होते तेच हे माणसं आहे. आज त्यांनी मदत केली आहे. पण तो त्यांच्या नजरेला नजर मिळवू शकत नव्हता आणि मग तो घाबरले खूप घाबरलेला असतो. पार्थ म्हणतो, घाबरू नका, तुमची बायको व्यवस्थित आहे आणि त्यांच्यावर आता उपचार चालू झाले आहे, असं ते सांगत असतात. तेव्हा काव्या म्हणते, तुम्ही काळजी करू नका, त्या आता सुखरूप आहेत, त्यांच्यावर उपचार होतील, तुम्ही एक पॉझिटिव्ह विचार करा. युनिवर्स असतात ना, ते युनिवर्स तुमची नक्की मदत करतील. तेव्हा जेव्हा युनिवर्स मदत करतील असं काव्या बोलते तेव्हा पार्थ मात्र तिच्याकडे बघतच राहतो. पार्थ म्हणतो, काळजी करू नका, खरोखर तुम्ही तुमचे तुम्हाला काही मदत हवी आहे का? एवढं मोठं हॉस्पिटल. तेव्हा त्याला खूप धक्का बसतो आणि मग पार्थ म्हणतो, तुम्ही घाबरलेले आहात, तुम्हाला जर काही मदत हवी असेल तर नक्कीच आम्हाला सांगा, घाबरू नका, काळजी करू नका. तेव्हा ती ह्या ताई म्हणतात की हे माझ्या ओळखीचे आहे, मी काव्याला ओळखते, कारण की नंदिनी ही काव्याची मोठी बहीण आणि त्यांच्याच आनंद निवासमध्ये मी काम करते, असं ती तिच्या भावाला सांगते. इकडे नंदिनी मात्र दीपकला भेटायला आलेली असते. तेव्हा दीपकची मदत नंदिनीला हवी असते. दीपक म्हणतो, हो मला माहिती आहे तुला कोण काय मदत हवी आहे. वसुंधराने सांगूनच तुला किडनॅप केलं, माझ्याकडून किडनॅप करून घेतलं होतं, तेव्हा तुला ही मदत हवी आहे की आता मी तिथे येऊन सांगावं की मीच तुला किडनॅप केलं होतं वसुंधराच्या सांगण्यावरून. आणि आता वसुंधरा खूप घाबरलेली असते. तेव्हा इथे जीवा म्हणतो, पुढील भागात असं दाखव असं आहे की जीवा जीवाचा नंदिनीवर खूप विश्वास असतो. तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी जे ठरवते ते बोलून दाखवत नाही, ते करून दाखवते. आता दीपक मदत करेल का नंदिनीला? पुढील भागात खूप मोठा ट्विस्ट आहे.